सुप्रभात मित्रांनो, कोकण प्रेमी चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. अ, मी तुमचा आवडता भावेश विचारे. आज मी हा जो व्लॉग बनवतोय हा खास तुमच्यासाठी बनवतोय. मालवणमध्ये येत आहे, रत्नागिरीमध्ये येत आहे, तुम्हाला बघायचं आहे, कुठेतरी राहायचं आहे, बीच पाहिजे प्रायव्हेट, आणि तुम्हाला सगळ्या डिटेल्स तुम्हाला जाणून घ्यायच्या आहेत, कोणाशी कॉन्टॅक्ट करायचा आहे, कोणते कोणते बीच चांगले आहेत, कोणता बीच इकडे आहे, किती त्याचा रेट आहे, तुम्हाला कसं फॅसिलिटीज मिळणार आहेत, हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. पहिलीच कन्सेप्ट आहे ही मालवणामधली रत्नागिरीमध्ये, ज्याच्या त्याला म्हणतात कॅप्सूल हॉटेल. आपण त्या कॅप्सूल हॉटेलमध्ये स्टे केला आहे. आज आहे कोकण डायरीमधला आपला थर्ड दिवस आणि ह्या व्लॉगमध्ये आपण दाखवणार आहोत की बेसिकली कसं आहे इकडचं एन्व्हायरमेंट, कशा आहेत बीच आणि कसं आहे आपलं सुंदर कोकण. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत, आमचे कोकण सिरीज कसे वाटत आहेत, तर फीडबॅक तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये द्या. हेच आम्हाला मोटिवेट करतं नवीन नवीन ब्लॉग्स बनवण्यासाठी. तर मित्रांनो बेसिकली आपण आत्ता आलो बॅक साईडला आपल्या हॉटेलच्या. तर तुम्ही बघू शकताय, बघा पूर्ण पूर्ण सीनरी आहे. स मागे बॅकवॉटर आहे, बॅकवॉटरमध्ये खूप सारे मच्छीमार आहेत, लोकल मच्छीमार जातात तिकडे, मासे पकडून येतात आणि इकडेच विकतात. म्हणजे तुम्ही हॉटेलमध्ये राहून पण इकडचे मासे विकू बाय करू शकता, जे लोक विकतात इकडे येऊन. आणि खूप खूप सुंदर अशी सीनरी आहे. तुम्हाला मी दाखवतोय की आजूबाजूला कसं आहेत, किती होड्या आहेत, किती झाडं आहेत, किती नारळी पोपळीचे झाडं आहेत, ज्याच्यासाठी आपण कोकणात येतो, हे तुम्हाला पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो आपण मी म्हणालो तसं आपण बॅक साईडला आलो आहे. बॅक साईडला तुम्ही बघितलात तर बघा पूर्ण सँड आहे, व्हाईट सँड आहे आणि इकडे घरं आहेत. म्हणजे बेसिकली ही हा गाव आहे आणि गावामधले बहुतेक सारे लोक हे मासेमारीवर आणि शेतीवर अवलंबून आहेत. आता त्या हॉटेलच्या लगतच तुम्हाला ही बॅकवॉटर बघायला मिळते. खूप मोठा बॅकवॉटरचा हा नदी म्हणू शकतो ही आपण त्याला. आणि मासा बघा, बघा मच्छीमार आपल्याला दिसतात, ते आत्ता चाललेत बोटी घेऊन आपापल्या मासे पकडायला चाललेत. पूर्ण नारळीच्या बागा तुम्हाला ह्या हॉटेलच्या आजूबाजूला बघायला मिळतं. मी तुम्हाला तिकडनं दाखवतो, त्या साईडला पण आहेत ना खूप सारे इकडे नारळी पोपळी आणि प्लस होडी मच्छीमार आहेत. आणि तिकडचा व्ह्यू जरा बेटर वाटला मला इकडच्यापेक्षा. इकडे कुठेही जा तुम्ही सेम सेम सीनरी बघायला मिळते. हे बघा किती मोठमोठे नारळी आहेत, हे बघा. आणि आता जे आपल्याला बघायला मिळतं नर्सरीमध्ये छोट्या छोट्या नारळी आणि त्याला नारळ आलेले ते बघा, ते पण आहेत तिकडे.
तुम्हाला मी तिकडे जाऊन दाखवतो तिकडचं कसं आहे. हे बघा ना मित्रांनो, काय आहे बघा ना, हे काय आहे, जबरदस्त व्ह्यू आहे हा, म्हणजे प्राइसलेस व्ह्यू आहे हा. मी इकडे या मस्ट मस्ट रिकमेंड हा मी हॉटेल आहे. मी तुम्हाला सगळं डिस्क्रिप्शन्समध्ये देतोय, कोणाला कॉन्टॅक्ट करायचं आहे तुम्हाला पाहिजे तिकडे फ्लॅशसुद्धा करतो तुमच्या स्क्रीनला. हे बघा, हे लहान मुलं इकडे एन्जॉय करतात. मित्रांनो मी मगाशी म्हणाल्याप्रमाणे बघा किती मोठमोठ्या नारळ आहेत इकडे, पूर्ण मोठमोठे नारळ आहेत. आणि ह्या साईडला बघा इकडे मच्छीमार पण आहेत. ह्या साईडला आहे ना एक, अ, एक काहीतरी स्पेशल आहे, अ, ज्याच्यासाठी त्यांनी इकडे एक बॅनर पण लावला आहे छोटा, मी तुम्हाला तो दाखवतो. आता आपण जातोय टुवर्ड्स the hotel आणि ही होती ती मागची साईड होती. तर मागच्या साईडमध्ये त्यांनी ॲक्च्युली बाग केलं पूर्ण. आणि हा जो हॉटेल आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पार्किंगची पार्किंगची सोयसुद्धा आहे. पार्किंग डायरेक्टली तुम्हाला you know नारळाच्या झाडाखाली असं म्हणजे पूर्ण ना ऑथेंटिक नॅचरल आहे सगळं. आणि हेच बघायला तर त्यांचे वेअरहाऊसेस, इकडे इलेक्ट्रिसिटीचा काहीतरी आहे आणि तिकडे त्यांचा तो वेअरहाऊस आहे आणि तिकडे स्टेसुद्धा करतात हॉटेलमधले जे लोकं आहेत. ते बघा, इकडे ना एक बावडी आहे, खोल नाही आहे बघा, कासव पण येतात. कासव तुम्हाला कासव दाखवण्याचा प्रयत्न करतो. जसं की तुम्ही बघू शकता इथे ना एक कासव आहे, या विहिरीमध्ये त्यांनी सोडलं आहे. मासे पण आहेत बघा, मासे पण आहेत. हे बघा, हे बघा मासे आहेत, मोठे मोठे मासे दिसतात त्याच्यामध्ये. ते रिफ्लेक्शनमुळे मे बी तुम्हाला दिसत नसेल. मस्त आहे एकदम, कासा वगैरे सोडलं आहे ते. आणि बघा इथे ना लोक असे राहतात या साईडला. आणि हा पूर्ण आहे ना तो हॉटेलचा व्ह्यू आहे, पूर्ण हॉटेलचा व्ह्यू. हे बघा, हे पूर्ण तुम्ही खाली बघितलं ना, पूर्ण सँड आहे, पूर्ण रेती आहे, वाळू आहे पूर्ण. आणि ह्या साईडला आम्ही जिकडे राहिलेलो ती वरती साईड, वरची साईड होती. आणि हे आपण आता मागं गेलो ते बॅ बॅक साईड होती, ऑफ बॅक साईड ऑफ hotel. आणि हे पूर्ण तुम्हाला इकडे पार्किंगची सोय.
मित्रांनो, आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्यासोबत आहेत गौरव, गौरव दादा. अ, वैशाली कॅप्सूल रिसॉर्ट आहे, त्याचा नंबर पण खाली त्यांनी डिस्प्ले केला आहे. ते इकडचं मॅनेजमेंटचं गौरव दादा बघतो. हाय गौरव दादा, अ, बरं वाटलं आम्ही दोन दिवस इकडे राहिलो. तर आम्हाला आहे ना तुझ्या जो काही परिसर आहे आणि तुझं कॅप्सूल हॉटेल आहे त्याच्या आम्हाला थोडंसं माहिती सांग. कसे काय रेट आहेत, काय जेवणाचे रेट आहेत, कसं राहण्याचा रेट आहे, एव्हरेज रेट सांगितलंस तरी आम्हाला चालेल. म्हणजे बाहेरचे जे पर्यटक येतील ना त्यांना तू जस्ट गाईड कर व्हिडिओमार्फत तुझ्या आणि थोडीशी माहिती सांग आम्हाला.
तर कॅप्सूल रिसॉर्ट आपला हा बीच लाईन आहे इकडे.
हम्म.
इथे आमचा बीच आहे, प्रायव्हेट बीच आहे.
हां.
सिटिंग अरेंजमेंट ठेवलेली आहे. सनबाथ बेड आहे तिथे, दोन सनबाथ बेड आहेत.
हां.
अं, दोन आपल्याला चार चार जणांना बसायला आपले टेबल आहे तिथे.
हां.
व्हॉलीबॉलची अरेंजमेंट आहे, तुम्ही व्हॉलीबॉल खेळू शकता इव्हनिंगला.
हां.
आपण अं, आपल्याकडे बॅडमिंटन अवेलेबल आहे. ठीक आहे.
हां.
हा इथला परमिसेस एरिया झाला. सनबाथ बेड माझ्याकडे चार आहेत ते बघा.
हां.
Total one two three four.
right. Right. मित्रांनो, आपल्याला जसं दादा म्हणाला की ते प्रायव्हेट बीचसुद्धा आहे, तर मी तुम्हाला private beach along with the सनबाथसाठी त्यांनी अ, जो ठेवलेला आहे बांबूचा काही त्यांनी कन्सेप्ट केले ते पण तुम्हाला दाखवतो. तर हा बघा, हा मगाशी म्हणाल्याप्रमाणे त्याचा तो हॉटेल कॅप्सूल हॉटेल आणि हा आहे तो बीच. समोरासमोरच तुम्हाला बीच आणि हे एकत्रच मिळतोय. प्रायव्हेट बीच आहे आणि तुम्ही इकडे येऊन एन्जॉय करू शकता. कोणाचा डिस्टर्बन्स नसणार आहे. तुम्ही संध्याकाळी रात्री येऊन सुद्धा इकडे बसू शकता. डी ते लोक तुम्हाला डेक वगैरे पण देतात, साऊंड बार सुद्धा देतात. तुम्ही इकडे येऊन ते गाणे बिणे पण गाऊ शकता तुमच्या मित्रांसोबत. आणि हे बघा, नेट वगैरे पण लावला, तुम्ही इकडे येऊन बीचवरती क्रिकेटसुद्धा खेळू शकता. अशी खूप सारी अ, गोष्ट आहे. प्रायव्हेटली पीसफुली जर तुम्हाला कुठे बीच अनुभवायचा असेल तर most recommended capsule resort. This is the first time concept in Maharashtra. Capsule resort आहे, तर तुम्ही एन्जॉय करू शकता. ते दादा म्हणण्याप्रमाणे त्यांनी सिटिंग अरेंजमेंट केले. इकडे बसूनसुद्धा तुम्ही सनसेट, सनराईज सगळ्याचा अनुभव करू शकता. आणि हा आहे प्रायव्हेट बीच, जिकडे तुम्हाला कोणी डिस्टर्ब करायला येणार नाही आहे. बघा केवढा मोठा बीच आहे मालवणमधला, कोणी नाही आहे. खूप सारे जण फक्त जे काही इकडे आलेत तेच आहेत. म- मोजून मोजून पाच सात जणच आहेत. हे बघा, पूर्ण प्रायव्हेट. संध्याकाळ झाले, संध्याकाळचे ऑलमोस्ट वाजत आहे साडेपाच आणि हा आहे तो सूर्य मावळताना. बघा ना काय मस्त आहे, म्हणजे एकदम पीसफुल. तिकडे मंदिर आहे, मंदिरामध्ये मस्त गाणं लागलंय. आणि हा आहे तो पूर्ण सुंदर असा बीच. तुम्ही बीचवरती जाऊन खेळू पण शकता. इकडे आम्ही काल क्रिकेट खेळत होतो, क्रिकेटसुद्धा खेळू शकता, व्हॉलीबॉल खेळू शकता, फुटबॉल खेळू शकता. आणि इकडे जाऊन तुम्ही पाण्यामध्ये खेळू पण शकता. जास्त पाण्यामध्ये जाणे अलाउड नाही आहे, पण तुम्ही इकडे जर तुम्ही शांततेपणे छोट्या लाटांमध्ये पण तुम्ही खेळू शकता. हे बघा, लहान मुलं पण इकडे खेळतात.
ह्या एंट्रन्सने इथून सुरुवात केली. ही आपली पाच कॅप्सूल आहे.
पाच कॅप्सूल.
पाच कॅप्सूल वेगवेगळ्या कलरमध्ये.
हम्म. आणि हे तुम्ही बसायला असे पाळणा टाईप पण केलं.
हे आपल्याकडे झोपाळे आहेत इथे व्यवस्थितपैकी लहान मुलांना खेळायला.
आणि हे पूर्ण नारळीचं झाड आहे. आणि हे कोणतं झाड आहे?
हे सुरूचं झाड आहे, सुरूचं झाड म्हणतात.
सुरूचं झाड ना. आणि ह्याला तुम्ही सेवा रात्री लाईटिंग वगैरे पण केलेलं आहे.
लाइटिंग वगैरे असते इथे. रात्रीचा व्हिडिओ तुम्ही केला असेल तर नक्की बघा.
हां. आणि हे बघा, इकडनं जर तुम्ही बाहेर ना आलात ना समुद्रावरनं, तर इकडे पाय वगैरे धुण्यासाठी पण त्यांनी सोय केली आहे. आणि हे तुमचे आहेत ते कॅप्सूल रिसॉर्ट.
ही कॅप्सूल रिसॉर्ट पाच
पाच आहेत ना आत्तापर्यंत आपले? पाच आहेत ना?
आता आपल्याकडे पाच आहेत. चारचं प्रोजेक्टवरती काम चालू आहे, लवकरात लवकर होतील तयार.
ओके. आणि पार्किंग पार्किंग कुठे तुमची?
ही आमची पार्किंग बेसमेंट आहे. इथे प्रत्येक रूमसाठी वेगवेगळ्या आपल्याला पार्किंग ठेवलेली आहे.
ओके, म्हणजे ह्या ह्याच्यासाठी आता सपोज हा असेल तर त्याच्यासमोर इकडे त्यांनी पार्क करावे.
पार्क करायची प्रत्येक कॅप्सूलसाठी वेगवेगळे पार्किंग ठेवलेलं आहे आपण.
ओके. आणि पार्किंग इन्क्लुडेड आहे ना तुमच्या त्या ह्याच्यामध्ये?
सगळं इन्क्लूड आहे आपल्याला. पार्किंगचं आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट पार्किंग आहे, काय प्रॉब्लेम नाही.
ओके. आणि एक्झॅक्टली लोकेशन कुठे आहे?
हे एक्झॅक्टली लोकेशन आहे मालवण तालुका, तोंडवळी तळाशील गाव आहे.
हां.
आमची ग्रामपंचायत तोंडवळी लागते, तर तळाशील गाव आहे, तिथे हे कॅप्सूल रिसॉर्ट आहे.
ओके. ओके, ठीक आहे. आणि आता आम्हाला ना तू अ, थोडासा रेट पण सांग, किती आहे कॅप्सूलचं.
कॅप्सूलचा रेट आहे आपल्याला, आपण ट्वेंटी थ्री हवर्ससाठी घेतो दोन हजार रुपये.
Okay, twenty three hours.
सीझनला season seasonal rate आहे, सीझनला जास्त असतात, अडीच हजारपर्यंत समथिंग असतं.
ओके.
त्याच्यात दोघांना ब्रेकफास्ट इन्क्लूड असतो सीझनला, हां दोघांना to Person breakfast include.
Breakfast included. Okay okay. हां.
आणि ऑफ सीझनला वगैरे असेल सा मिनिमम आमचे दोन हजार हा बेसिक रेट ठरलेला आहे. A C room compulsory.
हां, okay. A C room compulsory ना?
Room आहेत आपल्याकडे, तुम्हाला रूम दाखवतो मी. आपल्या रूम आहेत. आता सध्या इथे लोक राहत आहेत.
ओके. आता हे बघा, दादाने आपल्याला ना रूम दाखवलं आहे. मी तुम्हाला ना अ, दाखवतो पूर्ण ए सी इकडे. आणि हा आहे तो बेड, एक बेड मिळतोय इकडे तुम्हाला लॅपटॉपसाठी वगैरे, तुम्ही इकडे काम करण्यासाठी वगैरे आहे.
हा वॉर्डरोब आहे आपल्याला तुमच्या बॅगा वगैरे ठेवायला.
बॅगा वगैरे ठेवण्यासाठी हे केलेलं आहे.
वॉर्डरोब हा आपल्याला इथे टॉयलेट अटॅच आहे.
इथे टॉयलेट आणि वॉशरूम पूर्ण अलॉंग विथ वॉश बेसिन. हे बघू शकता तुम्ही, ही रूम आहे. स्पेशियस अशी रूम मिळते. दोघं जण, तिघं जण, चौघं जण पण ऑलमोस्ट राहू शकतात. आणि हे पूर्ण जो मटेरियल आहे तो कसा आहे? बांबूच आहे, वुडन मटेरियल आहे आणि बांबू स्टाईल त्यांना थोडंसं स्ट्रक्चर.
हे वुडन वुडन मटेरियल आहे. बांबूचं, हा वाडू बांबूचं सगळं स्ट्रक्चर आम्ही केरळावरनं बांबू करून ते बनवून घेतलेले आहे.
इथे किती जण राहू शकतात एका रूममध्ये?
इथे टोटल एक तीन ते चार जण ऑक्युपाईड होतात व्यवस्थित, एक्स्ट्रा बेड वगैरे तुम्ही घेतला तर.
ओके. आणि अं, मला वाटतं इकडे जास्त कन्सेप्ट नाही आहे कॅप्सूल रिसॉर्टची ना?
इथे कॅप्सूल रिसॉर्ट आपलं आता अं, महाराष्ट्रामध्ये आमचं हे एकच आहे कॅप्सूल रिसॉर्ट.
एकच एक महाराष्ट्रामध्ये पाहिलं आहे.
महाराष्ट्रामध्ये आपला हा तरी सध्या माझ्या माहितीप्रमाणे कॅप्सूलचा कन्सेप्ट आमचाच आहे आणि अं, अजून कुठे असेल माहित नाही मला.
ओके. म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुमच्या माहितीनुसार हा प- प- एकच रिसॉर्ट आहे.
हां, कॅप्सूल रिसॉर्ट नावाचं एक एकच रिसॉर्ट.
ओके. आणि हे तुमचं अं, इकडे तुम्हाला जेवणा वगैरेची सोय तुम्ही इकडे करता ना?
हा, हे रेस्टॉरंट आहे आमचं.
हे बघा, इकडे रेस्टॉरंट आहे एक.
आपल्याला बॅकअपसाठी जनरेटर आहे, लाईट
हे बघा, लाईट वगैरे गेलं तर नंतर पण इकडे आहे आणि वायफाय पण आहे ना?
वायफाय अवेलेबल आहे.
जेवढे पण येतील लोक इकडे राहायला त्यांना वायफाय फ्री.
हां, ट्वेंटी फोर आवर्स वायफाय.
पूर्ण वायफाय आहे. हे बघा, आणि हे बघा, यांनी आहे ना इथे जेवणाची अशी सोय करण्यासाठी एक सेटिंग अरेंजमेंट केलं आहे. सेटिंग अरेंजमेंट, फॅन्स वगैरे आहे. आता कितीला एव्हरेज म्हणजे जेवणाचं किती पड पर्यंत पडतो?
जेवण आपल्याला फिशचे जे रेट आहेत ते डिपेंड ऑन सीझन आहे, सीझनेबल रेट आहे. माशाचे रेट बदलत असतात, तसं आपलं थाळी ॲव्हरेज आपल्याकडे नॉनव्हेज थाळी जी आहे ती इथं स्टार्ट होते आपल्याकडे अडीचशे रुपयापासून स्टार्ट आहे आणि व्हेज थाळी दीडशे रुपयापासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
पण एव्हरेज एक थाळी नॉनव्हेज कितीला मिळेल? हां. ओके. म्हणजे रिजनेबल रेट आहे. म्हणजे बाहेर मला वाटतं आपण बाहेर कुठे गेलो तरी पण त्याचे एक्स्ट्रा पैसे लागतात. आणि मासे पण तुम्ही कुठून आणता? इकडनं ताजेच असतात तुमच्या इकडे मागेच आहेत.
हां, मासे आम्ही आम्हाला मालवणवरनं मिळतात, इथे पण आमच्याकडनं जे काय मिळतात छोटे मोठे ते पण मी इथून घेतो मासे.
ओके, चालेल. आणि बाकीचा दादाचा नंबर तो तिकडे तुमचा आहे, तोच नंबर आहे ना?
हां, तो नंबर आहे.
मी इकडे डिस्प्लेला पण दादा तुझा नंबर आणि नाव इकडे देऊन ठेवीन, लोक तुला कॉन्टॅक्ट करतील. अं, तर ही होती कॅप्सूल रिसॉर्ट आहे, त्याची रिव्ह्यू होता. मी तुम्हाला काही याच्यामध्ये शॉर्ट्स पण दाखवीन. तुम्हाला तुम्ही जे खाली डिस्प्लेमध्ये जो नंबर दिसतो त्याला कॉन्टॅक्ट करा. गौरवदादाच आहे, गौरवदादाच पिक करेल मोस्टली, नाहीतर द- गौरवदादाचे जे काही कलिग्स आहेत तेच पिक करतील आणि तो तुम्हाला प्रॉपर गाईड करेल. मस्ट रिकमेंडेड आहे, फाईव्ह स्टार रेटिंगवाला हॉटेल आहे capsule resort and this is the first time concept in Maharashtra असं दादाच्या म्हणण्याप्रमाणे. तर अ, दादाला कॉन्टॅक्ट करा आणि व्हिडिओ खूप लोकांपर्यंत शेअर करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you दादा.